नमस्कार, जय शिवराय, जय संविधान. मी राकेश आणि तुम्ही बघताय आमचा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आम्ही ह्या देशात जी व्यवस्था सुरू आहे त्या व्यवस्थेमध्ये बहुजनांसाठी काय कोणत्या प्रकारच्या बातम्या खूप जास्त गरजेच्या आहे अशा त्या सर्व बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो. आणि अशीच एक बातमी आज आमच्याकडे आलेली आहे. आमच्यासोबत आमच्या ह्या स्टुडिओमध्ये माननीय राजेंद्र ढवळे सर, विभागीय महासचिव प्रोटान महाराष्ट्र नागपूर विभाग, ते आमच्यासोबत आमच्या स्टुडिओमध्ये जुळले आहे. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि स्वागत आमच्या स्टुडिओमध्ये. तर प्रोटानचं एक अधिवेशन जे आहे महाराष्ट्र लेवलवर, म्हणजे राष्ट्रीय राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ हा जो युनिट आहे त्याचा एक भाग म्हणून प्रोटान हे काम करतं आणि ते प्रोटानचे महासचिव आज आमच्या सोबत आमच्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आज आम्ही जाणून घेऊ आणि त्यांचं आम्ही इथे स्वागत करतो. सर, तुमचा पुन्हा एकदा आमच्या आमच्या व्ह्युअर्सना परिचय द्याल.
नमस्कार, जय मूलनिवासी, जय ज्योती, जय जय क्रांती, जय भीम.
सर,
मी डॉक्टर राजेंद्र ढवळे, विभागीय महासचिव प्रोटान.
जी सर, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ हे एक ट्रेड युनियन आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रोटान हे तुमचं काम करताय. पण सर, देशभरामध्ये एवढ्या संघटना आहेत जे कर्मचाऱ्यांसाठी काम करतात, कारण कर्मचारी हा रस्त्यावर येऊ शकत नाही, परंतु त्यांच्या ज्या संघटना आहे त्या कुठे ना कुठे त्यांच्या हिताचे रक्षण करताना दिसतात. मग प्रोटानच का?
तर राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ ही एक ट्रेड युनियन आहे आणि त्या ट्रेड युनियन अंतर्गत शेकडो संघटना आहेत, बँकेच्या संघटना आहेत, रेल्वे संघटना आहे, तशाच प्रकारे एक शिक्षकांची संघटना आहे. परंतु या देशामध्ये शिक्षकांच्या अनेक संघटना आहेत, जसं प्राथमिक संघटना आहे, माध्यमिक संघटना आहे, उच्च माध्यमिक संघटना आहे, विद्यापीठीय संघटना आहे. परंतु ह्या सर्व ज्या संघटना आहेत त्या अलग अलग क्षेत्रामध्ये काम करतात. प्राथमिक संघटना प्राथमिकमध्ये काम करतात, त्यांचा कोणत्याही प्रकारचा समन्वय नाही. परंतु प्रोटान जे संघटन आहे ज्याचं नाव आहे प्राध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विंग, म्हणजे या विंगमध्ये अंगणवाडी शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत, उच्च माध्यमिक शिक्षक आहेत आणि विद्यापीठीय शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत. अशा सर्वांना सर्वांचा सहभाग या संघटनेमध्ये आहे आणि आम्ही सर्व सोबत लढतो. म्हणजे सर्व PROTAN professor teacher and non teaching wing. आपण शक्तीने जर लढलो तर त्यामुळे शक्तीने जर लढलो, संघटितपणे लढलो सर्वजण एकत्र, तर न्याय मिळू शकते, अन्यथा आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि एक संघटितपणाचा उद्देश ठेवून सोबत काम करण्याचा उद्देश ठेवून आपण अंगणवाडी सेविकेपासून, शिक्षकापासून तर आपण विद्यापीठापर्यंत एकच संघटन ठेवलं आहे, प्रोटान.
परंतु मला एक सांगा, एवढ्या संघटना पूर्ण देशभरामध्ये आहे, मग फक्त प्रोटानची का गरज पडली?
त्यांचा समन्वय नाही आहे. म्हणजे प्राथमिकचा शिक्षक संघटनेचा माध्यमिक सोबत सम- समन्वय नाही, माध्यमिकचा ज्युनियर कॉलेज सोबत समन्वय नाही. म्हणजे या संघटना अलग अलग काम करतात, पण आपण प्रोटानमध्ये सर्व एकत्र काम करतो आणि एकत्र जर काम केलं तर फार मोठी शक्ती निर्माण होऊ शकते, एक सरकारवर दबाव निर्माण होऊ शकते आणि म्हणून प्रोटान या संघटनेची सध्या गरज आहे.
हे सर जसं तुम्ही सांगितलं की तुमचं आता अधिवेशन होणार आहे, तर सर हे अधिवेशनामध्ये फक्त प्रोटानचेच लोक येणार राहतील किंवा आणखी वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा तुम्ही आवाहन करताय?
एक डिसेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र प्रोटान महाराष्ट्र राज्याचं सहावं महाराष्ट्र राज्य अधिवेशन होत आहे आणि हे अधिवेशन इंदोरा ललित कला भवन चॉस कॉलनी नागपूर या ठिकाणी होत आहे.
जी
तर या संघटनेमध्ये अनेक संघटना सहभागी आहेत. आम्ही जसं की आपण आपल्याला माहित आहे की माननीय आशुतोष चौधरी सर आहेत, जे राज्याध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य जुने पेन्शन हक्क संघटना.
जी
प्राध्यापक प्रशांत डेकाटे सर आहेत, माजी सिनेट सदस्य आहेत. त्यानंतर डॉक्टर अशोक गवाणकर सर आहेत, महासचिव आहेत विदर्भ ज्युनियर कॉलेज संघटना. प्राध्यापक कुंदन सूर्यवंशी सर आहेत, विभागीय समन्वयक आहेत नगर परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघ अकोला. त्यानंतर माननीय मिलिंद वानखडे सर आहेत, संस्थापक आहेत, अध्यक्ष विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ. त्यानंतर माननीय सुनील कुर्रेवार सर आहेत, जिल्हाध्यक्ष मुख्याध्यापक संघ. त्यानंतर माननीय लीलाधर ठाकरे सर आहेत, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती. त्यानंतर माननीय लीलाधर सोनवणे सर आहेत, जिल्हाध्यक्ष पुरोगामी शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य. अशा अनेक संघटनांचा सहभाग यामध्ये आहे आणि सर्व हे पदाधिकारी या अधिवेशनाला येणार आहेत.
तुम्ही ज्या पदी पदाधिकाऱ्यांची नावे वगैरे सांगितली, तर सर मला एक सांगा की सध्या तरी पूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये म्हणा, ज्या प्रकारची शिक्षा प्रणालीमध्ये जे लुडबुड चाललेली आहे, कुठे शाळा बंद करण्यात येत आहे, तर अशा प्रकारचे जे काही वातावरण महाराष्ट्रात किंवा पूर्ण संबंध देशामध्ये निर्माण झालं आहे, त्या बाबतीत जे तुमचं संघटन आहे प्रोटान, याची काय भूमिका आहे?
प्रोटानची ही भूमिका आहे की के जी पासून तर पी जी पर्यंत हे जे शिक्षण आहे हे संविधानिक शिक्षण सर्वांना मोफत मिळालं पाहिजे, सक्तीचं आणि मोफत मिळालं पाहिजे. यामध्ये खाजगीकरणाला वाव नको, कारण खाजगीकरणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर शोषण होते, पालकांचं शोषण होते आणि ज्या ठिकाणी टीचर राहतात त्यांचे शोषण. आमची भूमिका आहे की शिक्षणाचं खाजगीकरण नको, संपूर्णपणे खाजगीकरण नको आणि शिक्षणाचा जो काय हा सरकारनं शिक्षण दिलं पाहिजे, हा आमची मागणी आहे. आणि त्यानंतर सध्या जे नवीन शैक्षणिक धोरण आहे दोन हजार वीस, हे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाचे संपूर्णपणे खाजगीकरण करणारे आहे आणि हे धोरण बहुजन समाजाला शिक्षणापासून आणि नोकरीपासून वंचित ठेवणारे धोरण आहे. म्हणून या धोरणाला सुद्धा आमचा विरोध आहे. म्हणजे आम्हाला खाजगीकरण नको आहे शिक्षणाचं.
तर सर आतापर्यंत तुमच्या संघटनेचं अचिव्हमेंट काय काय आहे?
अचिव्हमेंट असं आहे की पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला त्याच्या आधी सरकारने एक जी आर काढला होता, वीस पटसंख्येच्या शाळा बंद करण्यास सरकारचं प्लॅनिंग होतं. तर आम्ही मुंबईला पंचवीस फेब्रुवारीला फार मोठा महामेळावा घेतला प्रोटान संघटनेचा आणि इतका दबाव आणला सरकारवर आणि संपूर्ण जवळपास लाखो शिक्षक बांधव आणि काही इतर संघटनांचे लोक आले आणि त्यामुळे सरकारने तो जी आर जो आहे तो मागे घेतला. आता वीस पटांच्या संख्या सध्या शाळा आहेत.
तर सर, हे जे अधिवेशन हो घातले आहे तुम्ही, तर याचे मुख्य काय काय विषय राहणार आहे?
पहिलं जे सत्र आहे अधिवेशनाचं जे अकरा ते दोन ला चालणार, तर या पहिला विषय असा आहे की नवीन पेन्शन योजनेचे जे एन पी एस आहे त्या योजनेचे बहुजन कर्मचाऱ्यांच्या वर्तमान आणि भविष्यावर होणारे परिणाम आणि त्यावर उपाय, एक गंभीर विश्लेषण. कारण की सध्या शिक्षकांमध्ये दोन भाग पडले, एक दोन हजार पाच पूर्वीचा कर्मचारी आणि दोन हजार पाच नंतरचा कर्मचारी. तर संविधान असं म्हणते समान काम, समान वेतन, समान सुविधा. परंतु या ठिकाणी काय म्हणून राहिलं की जे दोन हजार पाच नंतरचे जे कर्मचारी बांधव आहेत त्यांच्यावर त्यांचा भविष्य काही अंधारामध्ये आहे, एनपीएस ही धोकेबाजी आहे. म्हणून आमचा उद्देश असा आहे की दोन हजार पाच नंतरचे जे कर्मचारी बांधव आहेत सर्व क्षेत्रामधले, त्यांना सुद्धा दोन्ही पेन्शन योजना मिळाली पाहिजे. आणि यासाठी आम्ही खूप संघर्ष केला पण न्याय मिळाला नाही. परंतु आम्हाला ही लढाई आता राष्ट्रव्यापी लढायची आहे. म्हणजे प्रोटान संघटनेच्या माध्यमातून देशभरातून प्राथमिक ते विद्यापीठीय शिक्षकांना संघटित करून त्यांचं प्रबोधन करून फार मोठा लढा ओपीएसचा आम्हाला लढायचा आहे. आणि हा मुख्य विषय या अधिवेशनाचा मुख्य विषय आहे की आम्हाला दोन्ही पेन्शन योजना मिळाली पाहिजे.
तर सर, हे जे प्रोटानचं तुमचं अधिवेशन आहे, तर आता ह्या अधिवेशनासाठी खूप सारे आमचे आमच्या व्ह्युअर्स मध्ये सुद्धा कर्मचारी वर्ग आहे, तर ह्या सर्व कर्मचारी वर्गांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
तर मी या निमित्ताने एक आवाहन करू इच्छितो की आम्ही जवळपास आतापर्यंत कळमेश्वर नागपूर जिल्ह्यातील जवळपास पन्नास शाळेपर्यंत पोहोचलो. अशा प्रकारचे जे प्रोटानचे पदाधिकारी आहेत ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचत आहेत, परंतु तरी पण आमच्या सर्व शाळा कव्हर होऊ शकत नाही. तर या निमित्ताने मी अपील करतो की हा व्हिडिओ पाहून तुम्ही हा बघा आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा आणि सर्वांना अपील करा की त्या ठिकाणी फार महत्वाचं अधिवेशन आहे, महत्वाच्या विषयावर चर्चा होत आहे, तर जास्तीत जास्त शिक्षक बांधवांनी या ठिकाणी पोहोचा. कारण या अधिवेशनाचे मुख्य मार्गदर्शक माननीय डॉक्टर मगन ससाने आहे, जे इम्पाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत बामसेफ नई दिल्लीचे. त्यानंतर माननीय प्राध्यापक गोरखनाथ वेताळ सर आहेत, जे राष्ट्रीय महासचिव बामसेफ नई दिल्लीचे आहेत आणि याची अध्यक्षता करणार आहेत माननीय वामन_मेश्राम साहेब, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ नई दिल्ली. आणि याचे प्रमुख वक्ते आहेत परत प्राध्यापक डॉक्टर संजय धाबर्डे सर आहेत, राज्याध्यक्ष प्रोटान महाराष्ट्र राज्य. त्यानंतर प्राध्यापिका सुचित्रा खोब्रागडे मॅडम आहेत. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर मोहन मिसाळ सर आहेत, माननीय गजानन उले सर आहेत, माननीय रमेश मकासरे सर आहेत, doctor P B Lokhande sir आहेत. तर असे वक्ते लाभलेले आहेत आणि या विषयावर गंभीर चिंतन होणार आहे. म्हणून मी आवाहन करतो सर्वांना की एक डिसेंबर एक डिसेंबर दोन हजार चोवीसला रविवार आहे आणि तुम्ही इंदोरा चौक चॉप्स कॉलनीमध्ये ललित कला भवन आहे त्या ठिकाणी यावं, अशा प्रकारे मी या ठिकाणी ANDOLAN WARTA चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करत आहे.
तर खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलला इथे भेट दिली. आणि मी आमच्या व्ह्युअर्सना हे आवाहन करतो की जे प्रोटानने घातलेलं जे अधिवेशन आहे आणि त्याच्यामध्ये ज्या प्रकारे ह्या देशामध्ये शिक्षणाची जी प्रणाली लागू करण्यात आली आहे त्या प्रणालीसाठी त्यांनी हा एवढा मोठा विषय इथे लावलेला आहे. ह्या देशामध्ये जे कर्मचारी वर्ग आहे तो पंच्याऐंशी प्रतिशत S C S T O B C आणि मायनॉरिटी मधून आलेला वर्ग आहे आणि त्याच्या हक अधिकारासाठी सुद्धा प्रोटान हे संघटन एवढ्या मेहनतीनं ताकदीनं काम करताय. तर त्यामुळे सुद्धा तुम्ही ह्या संघटनेसोबत यांच्या ह्या कार्यक्रमाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाहिजे, एवढंच मी ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि तुम्ही इथे आलात त्याच्यासाठी पुन्हा तुमचा खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
नमस्कार.